दिनांक 4 फेब्रुवारी रोजी सालाबादाप्रमाणे कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांची जयंती साजरी केली जाते. या जयंतीचे साजरी करण्याची सुरुवात दिनांक 1 जानेवारीपासून होत राहते. जानेवारी महिन्यामध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यामध्ये राष्ट्रीय सेवा योजना व NCC विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने श्री शिवाजी महाविद्यालय येथे नेहमी रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. गेल्या वर्षी श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथील टीम रक्तदान साठी इथं आलेली होती, तर त्यांना जवळपास महाविद्यालयातून 54हून अधिक आम्ही ब्लड पॅकेट्स या ठिकाणी येऊन दिलेले आहेत. तर नेहमीच राष्ट्रीय सेवा योजनेचे व्हॉलेंटियर्स, सर्व विद्यार्थी सर्व प्रकारच्या कार्यक्रमामध्ये स्वयंप्रेरणेने सहभागी होतात. स्वच्छता अभियान असो, रक्तदान शिबिर असो, कोणत्याही प्रकारची आपत्ती असो, कोणत्याही महाविद्यालयातील विद्यार्थ्यास रक्ताची जर कमतरता भासत असेल तर व्हॉट्सअपच्या एका सिंगल मेसेजवर आमचे येथील स्वयंसेवक तात्काळ रक्तदान करण्यास सहकार्य करतात. कोणतेही प्रकारची आपत्ती आल्यास आमचे राष्ट्रीय सेवा योजनेचे व्हॉलेंटियर्स हे प्रत्येक ठिकाणी मदतीसाठी स्वतःहून स्वयंप्रेरणेने त्या ठिकाणी जातात. सदर रक्तदान शिबिराचे आयोजन आज दिनांक 12 जानेवारी 2024. 12 जानेवारी हा दिवस 1984 पासून स्वामी विवेकानंदाचे कार्य पाहून हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांचाही जन्मदिवस आहे. सोलापूर जिल्ह्यातील 4 हुतात्मे त्यांचाही दिन आज या ठिकाणी या सर्वच्या औचित्य साधून हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.